सर्वांना जय जिजाऊ. आदरणीय Manoj Dada jarange patil यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज आज एकत्र आला आहे. हा लढा कोणाविरुद्ध नाही, हा लढा आहे शिक्षण, नोकरी आणि न्याय हक्कासाठी. मनोजदादांच्या अथक प्रयत्नामुळे मराठा समाजाला एक दिशा मिळाली आहे. शांततेचा, शिस्तीचा आणि संघटनेचा मार्ग दाखवणारे हे आंदोलन आज महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात पोहोचले आहे. 29 ऑगस्ट रोजी मुंबई नगरीत जमणारा हा महासागर एकच गोष्ट सांगणार आहे, आम्हाला आरक्षण हवेच, तेही घटनात्मक, कायदेशीर आणि शाश्वत स्वरूपात. मराठा समाजाचा आवाज कोणीही दाबू शकणार नाही. हा लढा जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत सुरूच राहील. आंदोलनास जाणाऱ्या सर्व मराठा बांधवांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय Manoj Dada jarange patil, जय महाराष्ट्र.